मित्रांनो, महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. यामुळे शनी शिंगणापूरच्या शनिदेवाच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. शनिदेवाच्या कृपेची प्राप्ती होण्यासाठी इथे हजारो भाविक तेलाभिषेक करण्यासाठी येतात. मात्र आता याच अभिषेकाबाबत शनी शिंगणापूर देवस्थानाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शनिदेवाच्या अभिषेकासाठी आता केवळ ब्रँडेड तेलाचाच अभिषेक घालण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Story मध्ये मी आपलं स्वागत करते. मित्रांनो, भेसळीच्या तेलाने श्री शनीच्या शिळेची झीज रोखण्यासाठी शनी शिंगणापूर देवस्थानाने एक मार्च पासून शनिदेवाला सुट्या तेलाऐवजी भाविकांना ब्रँडेड तेलानेच अभिषेक करावा लागेल असा ठराव शनी शैनेश्वर देवस्थान विश्वस्त मंडळ न्यायाच्या समितीत करण्यात आला. ग्रामसभेतही हा निर्णय घेण्यात आला आहे. या आदेशाची अंमलबजावणी एक मार्च पासून होणार असल्याची माहिती देवस्थानाचे विश्वस्त विठ्ठल आढाव यांनी दिली. शिंगणापुरात चौथऱ्यावर जाऊन शनिदेवाच्या मूर्तींवर तेलाभिषेक करण्याची परंपरा आहे. मात्र तेलातील भेसळींमुळे शनिदेवाच्या स्वयंभू शिळेची झीज होत असल्यानं देवस्थानकडून हा निर्णय घेण्यात आला. भाविकांनी आणलेल्या तेलाची शंका आल्यास असं तेल स्वीकारलं जाणार नाही किंवा ते तेल भारतीय अन्न सुरक्षा प्राधिकरणाकडे तपासणीसाठी पाठवलं जाणार असल्याचाही ठराव करण्यात आलाय. या ठरावाची अंमलबजावणी एक मार्च पासून होणार आहे. तर शनी शिंगणापूर देवस्थानाच्या या ठरावाचं स्वागत भक्तांकडून होतानाही दिसून येत आहे. महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डीजवळ शनी शिंगणापूर हे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. अहिल्यानगर पासून तीस किलोमीटर अंतरावर नेवासा तालुक्यात सोनई गावापासून जवळच शनीचे शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. इथे हजारो भाविक शनिदेवाच्या दर्शनासाठी येत असतात. शनिदेवाचा कोप होऊ नये म्हणून येथील शिळेवर तेल वाहण्याची प्रथा आहे. साधे तेल केमिकल युक्त असल्यामुळे शनिदेवाच्या शिळेवर त्याचा परिणाम होत असल्याचं समोर येत आहे. शनी शिंगणापूर येथील मंदिरात शनी चौथऱ्यावर मूर्ती नसून दगडाची स्वयंभू शिळा आहे. त्यामुळे केमिकल युक्त तेलामुळे शिळेची झीज होऊ शकते. शनिदेवाच्या शिळेची हानी होऊ नये म्हणून शुद्ध आणि ब्रँडेड तेल वाहण्याचा निर्णय विश्वस्त मंडळांनी घेतला आहे. शनिदेवाला तेल अर्पण केल्याने कुंडलीतील शनी बलवान होतो. त्या व्यक्तीला शनिदेवाची कृपा प्राप्त होते अशी मान्यता आहे. शनिदेव न्यायदेवता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे तेल अर्पण केल्यानं शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांचे दुःख दूर होतात अशी ही मान्यता आहे. त्रेतायुगात बजरंगबली हनुमानाने शनिदेवाच्या शरीरावर तेल लावले होते, त्यामुळे त्यांच्या वेदना दूर झाल्या होत्या. तेव्हा शनिदेवाने म्हटलं होतं की जो भक्त माझ्यावर विधीपूर्वक मोहरीचं तेल अर्पण करेल त्याला जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळेल. तेव्हापासून शनिदेवाला तेल अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Inside Story. नमस्कार.